मी जीव द्यायचा निर्णय का घेतला? काही दिवसांखाली, काही वर्षांखालीच की मी माझा स्वतःचा बरं वाईट करण्याचा विचार केला. ज्यावेळेस माझं लग्न झालं नव्हतं, मी खूप बारका होतो. मला वाटतं मी दुसरीला का तिसरीला होतो त्यावेळेस. माझ्या आयुष्याचं एक वाईट दिवस चालू होतं, माझ्या आयुष्यात खूप वाईट दिवस चालू होतं. मग मी निर्णय घेतला की मला जगायचं नाही, कारण काही इतकं बिकट परिस्थिती त्यावेळेस माझ्यावर होती, म्हणजे विचार बी करू शकत नाही त्या गोष्टींचा. खूप बिकट परिस्थिती होती माझ्यावर त्यावेळेस. म्हणजे कसं सांगू तुम्हाला, सांगणं तर गरजेचं आहे, कारण का आपण आपल्या लाईफबद्दल सांगायला लागलो की माझं स्ट्रगल कसं आहे ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आणि त्या स्ट्रगल मागचं आणि माझं दुःख म्हणजे इतकं अडचणी माझ्या मागं होत्या मला. मित्रांनो, मी शाळेत जात होतो श्रीपूरमध्ये. मी ॲक्च्युली असताना श्रीपूरचा आहे. मी चंद्रशेखर शाळेमध्ये शिक जात होतो. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत मी तिथे शिकलो आहे आणि माझं चौथीचं एंड झालं. आणि आमच्यावर, आमच्या कुटुंबावर लय वाईट परिस्थिती होती. आमच्या वडिलांचं, आमच्या माझ्या मम्मीचे, लहानपणी मी बारका होतो त्यावेळेस भांडण झाले आणि काय कारणामुळे दोघं वेगवेगळे झाले. दोघं वेगवेगळे झाल्यानंतर मग मी मला आई वडिलांचं प्रेम म्हणजे लहानपणी मला ज्या गोष्टीची गरज होती ती गोष्ट भेटलीच नाही मला. त्यामुळं मी खूप इकडं तिकडं वरवर वरवर फिरत होतो. मी म्हणजे वडिलांपाशी होतो आणि माझी बहीण मम्मीपाशी होती. मग त्यावेळेस एक अशी गोष्ट आहे मित्रांनो, त्यावेळेस मला खायला मिळत नव्हतं आणि मी काय करायचो, आमच्या वडिलांनी मग आमच्यासाठी दुसरं लग्न केलं आणि सावतर आई म्हणतात त्याला, त्या दुसरं लग्न म्हणजे सावतर आई. पण विषय ती पण गोष्ट वेगळी आहे, ती ती पण सांगेलच मी तुम्हाला. तर सुरुवात सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस आईची आणि वडिलांची भांडण झाली त्यावेळेस दोघं वेगवेगळी झाली, तर ती बेकार क्षण होतं आमच्यासाठी, कारण त्यावेळेस स्वयंपाक करून घालायला कोण नव्हतं आम्हाला. जेवायचं म्हणलं तर असं लोकांच्या तोंडाकडे बघायला लागलो. शाळेत मी जात होतो, लोकांनी डबा आणला की त्यांच्या डब्यातलं मी खायचो. पण कसं आहे, आईबाप नसल्यावर ही काय अडचण म्हणजे किती किती हाल होत्यात हे मला चांगलंच माहीत आहे. माझं वडील ड्रायव्हर होतं आणि ड्रायव्हर होतं माझं वडील, ते रोज बदलीवर कुठं ना कुठं जायचं. मग घरी मी एकटाच एकटा असायचो, टेन्शन डोक्यात भरपूर यायचं, भूक तर भरपूर लागायला असायची. तर मित्रांनो, लहानपणी मी समजत नव्हतं मला, मला भूक भरपूर लागली होती. मग मी काय केलं तर माहीत आहे का मित्रांनो, उखंड्यावरली शिळा भात आणि भाकर खाल्ली होती.
आयुष्य म्हणजे माझ्यासाठी इतकं वाईट होतं ते श- मी आता ती सांगण्याचा प्रयत्न करायला लागलोय, शक्य होई नाही माझ्याकडून, तरी पण सांगतोय मित्रांनो. उकंड्यावर असा भात प- पडलेला, भाकरी पडल्या होत्या, कोणी म्हणजे शेजाऱ्याने टाकलेलं होतं. बरं कसं सांगू मी, म्हणजे त्यावेळेस इतकं भयंकर हाल झालं माझं. वडिलांना कसं सांगायचं मला भूक लागली, वडिलांना पैसे पण पैसे अडचण होते त्यावेळेस. वडिलांना शंभर एक मिळले तरी पण मी खुश व्हायचो, वडील पण खुश व्हायचं. मला चाराने आठाने असतात त्यावेळेस द्यायचं, गो- पैसे द्यायचं मला का बाबा. परत ना मग अं, माझा हाल इतकं म्हणजे इतकं भयंकर हाल झाले तर त्या गोष्टींना म्हणजे लय खतरनाक हाल झाले. मग मी कसं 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 शाळेत दुसरीला गेलो. अं, दुसरीत काय झाला विषय की अं, माझ्या मित्राने एका अंडा आणलं होतं, अंडा आणलं होतं. मग मला भूक लागलेली, मग त्यानं काय केलं, असं हात दोन तर मी अंड खाल्लं. ते अंड खाल्ल्यानंतर मग ते पोरगं म्हणलं की अरे डबा काय झाला, डब्यातलं अंड कुठे गेलं? आठवतंय बरं का मला, थोडं थोडं आठवतंय, मी जेवढं आठवलं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि अं, मी म्हणलं लागा भावा, म्हणलं मी खाल्लं, म्हणलं म्हणलं मला थोडं तरी ठेवायचं लागा. ते पोरगा पोराला मी आयुष्यभर विसरणार नाही. ती मस्त माझ्यापाशी ना आता नाहीये, पण ती गोष्ट इतकी लाख मोलाची आहे माझ्यासाठी, कारण का ते दिवस माझ्यावर लय वाईट पडलेलं मित्रांनो. शक्यच नाही, म्हणजे कसं असतं माहित आहे का, विनायक बाप बापा बापाच्या लेकराचा हाल काय असतं ते हे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहित आहे. म्हणून मी आणि अं, आमच्या वडिलांनी केलं दुसरं लग्न परत ना, ते पुढचं पुढं सांगतो तुम्हाला मी. वडिलांनी दुसरं लग्न केल्यानंतर परत ना मग काय विषय झाला की ती मम्मी पण आली, मग त्यांनी ती पण म्हणजे त्या परत ना ते विषय वेगळा आहे, नंतर सांगतो जरा मी. मग काय कारणामुळं कसं झालं, आपलीच माणसं आपल्याच पाठीत खंजर खूप असते. त्यामुळे आमच्या वडिलांचं आणि आमच्या आईचं रिलेशन लोकांना म्हणजे आपल्याच पाहुण्या मधल्या मधल्या माणसाला बघवलं नाही. त्यांनी काय केलं की आमच्या आईबापाला वेगळं करायचा निर्णय घेतला. मग आमच्या आई बापांच्या दोघांच्या मध्ये भांडण लावायला लागले. वडील ड्रिंक घेत होते त्यावेळेस. ड्रिंक घेणाऱ्या माणसाला जर काय जरी सांगितलं तरी त्यांना खरंच वाटतं. मग आमच्या आईला मारायचं, लय मारत होतं आईला माझ्या, आणि वडील पण माझ्यावर लय प्रेम करत होतं बरं का. आणि माझ्यासाठी काय पण केले वडिलांनी. मला असं बांधून घेऊन जायचं पाठीला, आणि परत न को- असं त्यांच्याबरोबर जिबड्यात बसून जायचो मी. जिबड्यात बसून गेलो का, आज जिबड्यात बसून गेल्यावर काय खायला पाहिजे ते मी घेत होतो त्यावेळेस, कारण का असं हवा हवा करायला लय कधी न मिळण्यागत, आणि मिळतच नव्हतं. आणि लय म्हणजे लय क- म्हणजे वडिलांनी कष्ट केले माझ्यासाठी, म्हणजे मेहनत इतकी केली ना की मी सांगू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे रोज बदलीवर जात होतो. आणि परत मला जसं काय लागलं ना, मी पण वडिलांना म्हणलं मला पण घेऊन चला की तुमच्या बरोबर, कारण का मला एकट्याला घरी करमत नाही काय नाही म्हणलं, लय बोर होतंय म्हणलं. मग परत ना काय झालं, माझी अशी म्हणजे अं, हे समोर म्हणजे आमच्या शेजारी एक म्हणजे असं अं, आई म्हणजे फॅमिली राहत होती आमच्या समोर.
मग ती त्याच्या लेकरांचा लाड करणार, शाळेत ती येणार, ती शाळेत त्यांच्या पोरांना बघायला येणार. मला कोणच बघायला येत नसतं, मी एकटाच होतो. मग त्यांच्या आईकडे बघून मला लय वाईट वाटायचं. मी तरमळ करायचो, मला माझी आई पण मला बघायला आलीच ती अशीच म्हणलं. वडील आई वडील जर एकत्र असला असतं ना तर अशीच मला बघायला असती. सगळ्यांची म्हणजे पालक दिन असं सभा बिभा असले का नाही, वडील आई जात होते. वडील तर येतच नव्हतं, कारण वडील कामाच्या मागं जात होतं. राहिलो मी एकटा आहे, मी एकटा काय करणार. मला चुलते चुलता होतं, चुलते चुलते त्यात मी खायचो पोटभर थोडं थोडं. त्यांनी पण सांभाळलं मला, मी त्यांना विसरणार नाही कधी. पण ज्यावेळेस पालक सभा असते किंवा मीटिंग असते ना, त्यावेळेस वडिलांना बोलवायला आईला बोलवायला होते, त्यावेळेस कोण नव्हतं माझं माझं राव, कोण म्हणजे कोण नव्हतं माझं, मी एकटाच होतो आयुष्यात. म्हणजे लय असं म्हणजे एकटं एकटं वाटत होतं. असं वाटत होतं की आपण जन्म घेऊन लय मोठी चुकी गेली आहे देवानं. पण असं म्हणजे कोड्यात टाकलं होतं की जर मरता पण येत नव्हतं आणि जगता पण येत नव्हतं. मग मी बारका होतो, कळत नव्हतं मला. मी हिरीत पडा गेलतो, जीव द्यायला गेलतो. मी जीव द्यायला का गेलतो की म्हणलं आयला मी काय करतो, मला म्हणजे समजतच नव्हतं. भूक लागलेली, पोटात भूक लागलेली लय म्हणजे लय की. आणि विषय मरायला मी कधी लागलो ते विषय पुढचा भाग आहे, तरी पण मी आज सांगितलं तुम्हाला. तर माझ्या लाईफमध्ये इतकं म्हणजे लय संघर्ष आहे मित्रांनो. मी मरता मरता वाचलो. मला माझ्या लाईफमध्ये मग मी काय केलं, परत हा मी म्हणलं निर्णय घेतला एक की आपण कुठं कामाला जावं. म्हणजे तसलं गंध बिंद लावायचं, तसलं कपाळाला गंध लावायचं इकडं असं म्हणजे परत न असं अकलूजमध्ये मंदिरापाशी किंवा पंढरपूरमध्ये यायचो. लय काय काय केलं लहानपणी. पण मला असं मनाला काय म्हणजे असं फिलिंगच नाही हो सांगावं असं. त्या गोष्टी म्हणजे असं आठवलं का नाही Emotional होतंय आणि त्रास होतोय त्या गोष्टीचा. त्यामुळे मी ती गोष्टी असं सांगू का नका, सांगू का नका असं वाटायला लागलं तुम्हाला. मग भीती वाटते मनातनं, काय म्हणजे आपली आपण हे सांगून चुकी करतोय असं वाटतंय. पण काय ना, मला तुमच्यापासून काय लपवायचं नव्हतं. मला माझी फॅमिली म्हणजे तुम्ही आहे. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की मी तुम्हाला सगळं काय सांगणार. आणि पूजाला पण म्हणलं तुझ्या लाईफमधलं तूच सांग, माझ्या लाईफमधलं मी सांगतो. कारण का माहित आहे मित्रांनो, लाईफमध्ये प्रत्येकाच्या काय ना काय अडचणी असतात, ते आपण अडचणी बोललो पाहिजे, समोरच्याला व्यक्त करायला. मी भरपूर दिवस झालं माझ्या मनात ठेवले मित्रांनो, भरपूर दिवस झालं मी ती बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आता. तर आता माझ्याकडून Video जरा थोडा लेट पडला, अकराच टायमिंग दिलं मित्रांनो, त्याबद्दल सॉरी. एक अर्धा भर तास लेट Video झाला. तर उद्याच्याला मी नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचं मी जीव द्यायला का गेलतो, कशा पायी गेलतो ते नक्कीच सांगेल मित्रांनो तुम्हाला.